Aajiche nuske या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे.
कडाक्याची उष्णता आणि कडक उन्हापासून वाचण्यासाठी आपण आपले शरीर वरून झाकतो, पण शरीर निरोगी आणि आतून थंड ठेवण्यासाठी हेल्दी पेय पिणेही तितकीच आवश्यक आहे. उन्हाळ्यात शरीर थंड ठेवण्यासाठी लोक वेगवेगळ्या फळांचे रस पितात, पण काही जण घरगुती उपायही शोधतात. तुम्हीही उष्णतेने हैराण असाल तर तुम्हाला दिलासा मिळण्यासाठी सहज उपलब्ध होणाऱ्या ताकाच्या फायद्याबद्दल जाणून घेणार आहोत. शरीराला अनेक आजारापासून वाचवण्यास ताक उपयुक्त ठरते. प्राचीन काळापासून जेवणासोबत दही किंवा ताक वाढण्याची पद्धत आहे. आयुर्वेदात ताकाला अमृतपेय असं म्हटलं जातं, कारण ताकामुळे आपल्या शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकली जातात. उन्हाळ्यात शरीरातील उष्णता व दाह कमी करण्यासाठी ताक एखाद्या औषधाप्रमाणे काम करतं. ताक हा प्रथिनांचा उत्तम स्रोत आहे. त्याचप्रमाणे त्वचेची चमक राखण्यास व हाडे बळकट करण्यास मदत करतात. ताकामध्ये दुधापेक्षा कमी कॅलरीज असून potassium, calcium, vitamin B twelve यांचे प्रमाण अधिक असते. आज आपण ताकाचे असेच अनोखे फायदे पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया ताकाचे कोणकोणते फायदे आहेत ते. त्याचबरोबर अतिप्रमाणात होणाऱ्या दुष्परिणामाबद्दलही जाणून घेणार आहोत आणि उन्हाळ्याच्या दिवसात ताक पिण्याची योग्य वेळ व दिवसभरात किती ताक प्यावे याबद्दलही माहिती जाणून घेणार आहोत. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. ताक पिण्याचा पहिला फायदा म्हणजे शरीरात पाण्याची कमतरता पूर्ण करण्यासाठी. ताक प्यायल्याने शरीरात पाण्याची कमतरता होत नाही. उन्हाळ्यात भरपूर घाम येतो, त्यामुळे डिहायड्रेशनची समस्या उद्भवू शकते. म्हणूनच वेळोवेळी उन्हाळ्यात ताक पिण्याचा सल्ला दिला जातो. विशेषतः उन्हाळ्यात ताकामधून पाण्याची कमतरता भरून निघते. दुसरा फायदा म्हणजे पोटाचे आरोग्य चांगले राखण्यासाठी. ताकाचे सेवन केल्याने जेवलेले अन्न पचण्यास मदत होते. याचबरोबर ताकात असलेल्या लॅक्टिक ॲसिडमुळे आपले पोट नियमित साफ राहते. पोट नियमित साफ राहिल्यामुळे पोटासंबंधीचे आजार व समस्या होण्याची शक्यता कमी होते. ताक प्यायल्याने अपचनाच्या समस्या निर्माण होत नाहीत. ज्या लोकांचे पोट स्वच्छ होत नाही किंवा ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे अशाने नियमित ताकाचे सेवन करावे. तिसरा फायदा म्हणजे प्रतिकारशक्ती चांगली राहते. प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी ताक अतिशय उपयुक्त आहे. ताकामुळे आपल्याला ऊर्जा तर मिळते, शिवाय आजारपणातून स्वतःचा बचाव करण्यासाठी आपल्या शरीरात पुरेशी प्रतिकारशक्तीही निर्माण करते. व्यस्त जीवनशैलीमध्ये प्रतिकारशक्ती निरोगी ठेवणे हे एक मोठे आव्हान आहे. यासाठीच प्रतिकारशक्ती चांगली ठेवण्यासाठी दररोज ताकाचे सेवन करावे. ताक पिण्याचा चौथा फायदा म्हणजे अन्न पचण्यास मदत होते. ताक हे आपल्या पचनसंस्थेसाठी वरदान असल्याचे मानले जाते. जेवणानंतर ताक पिणे ही एक चांगली सवय आहे. ताकात असणारे चांगले बॅक्टेरिया व लॅक्टिक ॲसिड हे अन्न पचवण्यासाठी तसेच मेटाबॉलिझमचा वेग सुधारण्यासाठी उपयुक्त ठरते. यामुळेच जेवणानंतर ताक पिणे फायदेशीर ठरते. ताक पिण्याचा पाचवा फायदा म्हणजे ॲसिडिटी कमी होते. बऱ्याचदा बाहेरचे जंक फूड किंवा तळलेले मसालेदार पदार्थ खाण्यामुळे आपल्याला ॲसिडिटीचा त्रास जाणवतो, ज्यामुळे पोटदुखी, छातीत जळजळ, पोटात गॅस पकडणे असे त्रास होतात. अशा वेळी एक ग्लास ताकामध्ये काळी मिरी पावडर व सुंठ पावडर मिसळून या ताकाचे सेवन करावे. यामुळे ताकातील लॅक्टिक ॲसिड आपल्या पोटातील ॲसिडिटी कमी करते. तसेच काळी मिरी पावडर आणि ताकाचा थंडावा यामुळे छातीत होणारी जळजळही कमी होते. ताक पिण्याचा सहावा फायदा म्हणजे कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी. शरीरात कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढल्याने रक्तवाहिन्यांमध्ये अडथळे निर्माण होतात आणि त्यामुळे हृदयावर ताण येतो आणि हृदयाचे विकार होतात. जर तुम्ही नियमितपणे ताकाचे सेवन केल्यास तुमच्या शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात राहण्यास मदत होईल. त्यामुळे हृदयविकाराचा धोका टळतो. एक ग्लास ताक नियमितपणे पिणे निरोगी हृदयासाठी फायदेशीर ठरते. ताक पिण्याचा सातवा फायदा म्हणजे हाडे मजबूत होतात. ताकामध्ये पुरेसे कॅल्शियम असते, त्यामुळे हाडे मजबूत होतात. याचे नियमित सेवन केल्याने तुम्ही ऑस्टिओपोरोसिस नावाच्या आजारापासून दूर राहू शकता. ताक पिण्याचे फायदे आहेत, तसेच अतिप्रमाणात घेतल्याने त्याचे दुष्परिणामही जाणवू लागतात. फक्त एक ते दोन ग्लासापेक्षा जास्त ताक पियाल्याने शरीरात उष्णता वाढणे, ॲसिडिटी होणे, सूज येणे, त्वचेचे आजार इत्यादी अनेक त्रास उद्भवू शकतात. तसेच ताक हे फार आंबट नसावे. फ्रीजमध्ये ठेवलेले ताक पिऊ नये. अतिथंड ताक पियाल्याने कफ दोष व वात दोष वाढतात. त्याचबरोबर डोकेदुखी, सायनस, सर्दी, घशात खवखव ही लक्षणे देखील दिसून येतात. बाहेरचे रेडीमेड पॅकिंग ताक सुद्धा पिऊ नये, कारण त्यात प्रिझर्वेटिव्ह असतात. उन्हाळ्याच्या दिवसात ताक पिण्याची योग्य वेळ म्हणजे तुम्ही दिवसा कधीही ताक पिऊ शकता, पण दुपारच्या जेवल्यानंतर किंवा जेवताना ताक पिणं तब्येतीसाठी अधिक फायदेशीर ठरते. आता आपण दिवसभरात किती ताक प्यावे हे जाणून घेणार आहोत. कोणताही पदार्थ असो, तो योग्य प्रमाणात खाल्ल्याने किंवा प्यायल्याने शरीराला बरेच फायदे मिळतात. एका व्यक्तीने उन्हाळ्याच्या दिवसात कमीत कमी एक ते दोन ग्लास ताक प्यायला पाहिजे.
अशीच महत्त्वपूर्ण माहिती आणि घरगुती उपायांसाठी वेळ न घालवता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.